बदनापूर तालुक्यात अनेक भागात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. आमदार नारायण कुचे यांनी तालुक्यातील अनेक भागांची शेतजमिनींची पाहणी केली आहे. दरम्यान बदनापूर तालुक्यातील अंबडगाव व धोपटेश्वर शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती कळताच आमदार नारायण कुचे यांनी तात्काळ बदनापूर तहसीलदार हेमंत तायडे यांच्याशी संपर्क साधला आणि अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागाची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. नारायण पिराजी कोल्हे यांच्यासह इतर शेतकऱ्यांची शेती व पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे यावेळी निदर्शनास आले. यावेळी बदनापूर तहसीलदार हेमंत तायडे, तालुका कृषी अधिकारी गोपाल गुजर, पंचायत समिती गट विकास अधिकारी श्रीमती ज्योती राठोड, मंडळ अधिकारी भारडीकर, माजी जिल्हाध्यक्ष भाजप बद्रीनाथ पठाडे, बदनापूर विधानसभा प्रमुख अनिलराव कोलते, तालुकाध्यक्ष भगवान मात्रे, तलाठी, सरपंच तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.